माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की मी एका छोट्या गावातून येऊन एवढ्या लक्झरीज कार बनवते आहे.
मी रत्नागिरी जिल्ह्यातून आली आहे आणि मी सनरूफ फिटमेंट करते.
खूप आनंद आहे गोष्टीचा, खूप अभिमान वाटतो की फक्त 100% वुमेन शॉपमध्ये या गाड्या बनल्या जातात.
अभिमान वाटतोय की मी या शॉपची, वुमेन शॉपची फाउंडर मेंबर आहे.
गो नारी अब तेरी बारी with love from Tata Harrier and Tata Safari.
मी चालवत असलेली ही Tata Safari आणि टाटा हॅरियर ही दोन्ही वाहनं तुम्ही महामार्गावरती नक्कीच पाहिली असतील, परंतु या दोन्ही वाहनांची निर्मिती महिलांनी केली असं म्हटलं तर आश्चर्य वाटलं ना? परंतु ही बाब सत्य आहे आणि याच दोन्ही वाहनांची निर्मिती या रणरागिणी नेमक्या कशा करतात हेच आपल्याला या रिपोर्टमधून पाहायचं आहे. राजकारणापासून समाजकारणापर्यंतच्या प्रत्येक क्षेत्रात रणरागिणी स्वतःला सिद्ध करत आल्यात. आता तर पुरुषांचं वर्चस्व असणाऱ्या क्षेत्रात सुद्धा याच रणरागिणींनी आपला ठसा उमटवला आहे. Pimpri Chinchwad टाटांच्या या वाहन निर्मितीच्या प्लांटमध्ये जावं लागणार आहे. चला तर या रणरागिणींचं कार्य पाहण्यासाठी आपण या प्लांटमध्ये जाऊयात. या दोन वाहनांची निर्मिती या रणरागिणींच्या हातानं इथं सुरू आहे. टाटांनी ही संधी या रणरागिणींना दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं या महिलांच्या हातानं होताना आपण साक्षात रूपानं पाहत आहोत. नेमका या दोन्ही वाहनांचा प्रवास कंपनी ते रस्त्यापर्यंतचा कसा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय तुम्ही सांगाल नेमकं याबद्दलचं, कारण आम्ही या गाडीतून प्रवास करतोय खरं, परंतु ह्याचा रस्त्यापर्यंतचा नेमका प्रवास कसा आहे आणि तुमच्या हाताने हा कसा पूर्ण होतो?
सो माझं नाव राजस ठोकळ आहे. मी या लाईनमध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करते. सो आम्हाला PBSमध्ये BIWतून welded body painted shop पेंटेड बॉडी इथे मिळते. सो इत्तमभूत कोरी गाडी आम्ही इथे फिटमेंट करतो. पूर्ण लाईनमध्ये फिटमेंट झाल्यानंतर इथे आमच्याकडे 4 लाईन्स आहेत, ट्रिम 1, ट्रिम 2, मेकॅनिकल आणि अंडर बॉडी. त्याच्यानंतर आम्ही गाडी इन्स्पेक्शनला पाठवतो, वाहाला जाते गाडी, व्हील अलाइनमेंट होतं, RBT होतं, रोल ब्रेक टेस्ट होतं. त्याच्यानंतर ती गाडी केअरला जाते, ज्याच्यामध्ये ॲस्थेटिकली गाडी कशी आहे, किती सुंदर आहे ही चेक केली जाते. तिथून ती गाडी शॉवरला जाते, जिथे लीक टेस्ट होतं, गाडीमध्ये कुठे लीक आहे का चेक केलं जातं आणि मग गाडी ड्राईव्ह टेस्टला जाते. ड्राईव्ह टेस्टला आम्ही गाडी रोडवर चालण्यालायक आहे का हे बघतो आणि ड्राईव्ह टेस्ट नंतर ती गाडी PDIला जाते आणि मग ती डीलरपर्यंत जाते आणि रोडवर चालण्यालायक गाडी म्हणते.
एका गाडीसाठी किती महिला मेहनत घेत असतात आणि तो किती तासाचा कालावधी लागतो एक गाडी पूर्ण तयार व्हायला?
माझं नाव रुक्साना. तर एक गाडी बनवण्यासाठी पूर्ण स्टार्टिंगपासून एंडपर्यंत जे राजेशनी सगळी प्रोसेस सांगितलेली आहे त्याला आपल्याला किमान 3.5 तास लागतात आणि 3.5 तासानंतर ही गाडी आपण ड्राईव्ह टेस्टला ड्रायव्हिंग ओके आहे का नाही चेक करण्यासाठी पाठवतो. आणि मग या प्रोसेसमध्ये आम्ही सेफ्टीचा, प्रोडक्टिव्हिटीचा आणि क्वालिटीचं पूर्ण काळजी घेतो, जेणेकरून कस्टमरला काही प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे फ्युचरमध्ये. आणि गाडी बनवताना मुलींना सेफली काम करता यायला पाहिजे म्हणून आम्ही लाईनवर काही असं सेटअप बनवलेलं आहे, जसं की मॅनिप्युलेटर, जसे रोबोट्स. त्यामुळे हे डिजिटल वर्क प्लेस आहे आणि मुली पण इथे कमीत कमी 8 तास विदाऊट एनी प्रॉब्लेम काम करू शकतात.
बरोबर. सेफ्टी आणि क्वालिटी या दोन्ही गोष्टींचा या ठिकाणी विचार केला जातो आणि त्यानंतरच ही गाडी जी आहे ती रस्त्यावरती जी आहे ती उतरत असते. आता आपण या रणरागिणीशी बोलणार आहोत ज्यांच्या हातानं ही सगळी गाडी जी आहे ती निर्मिती या ठिकाणी होते. आपण या सगळ्या रणरागिणीशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, तुम्ही कुठून आलेला आहात आणि कसं इथं काम करता?
मी रत्नागिरी जिल्ह्यातून आली आहे आणि मी सनरूफ फिटमेंट करते.
कधीपासून तुम्ही इथं काम करताय आणि या कामाचा अनुभव काय तुमचा?
मी इथे मे महिन्यापासून काम करत आहे आणि खूप छान वाटतं हे काम करून.
तर या आत्ता नुकत्याच जॉईन झालेले आहेत, परंतु तुम्ही कधीपासून इथं जॉईन झालाय आणि हे जे काम करता, जे तुमचं शिक्षण झालंय, त्या शिक्षणाच्या आधारे तुम्हाला कधी वाटलं होतं का तुम्ही असं काही काम करू शकता?
मी 2021मध्ये जॉईन झाली आहे. तर म्हणजे मला इथं खूप जास्त एक्सपिरियन्स आला की टाटा हॅरियर आणि Tata Safari सारख्या प्रीमियम कार मी बनवू शकते इथे येऊन. म्हणजे खूप नॉलेज वगैरे भेटले मला इथे.
तर ज्या शिक्षणाच्या आधारे ते या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांना असा विश्वास कधीच नव्हता की ते अशा प्रकारचं काम या ठिकाणी करू शकतात. ताई, तुमचं नेमकं काय शिक्षण झालंय आणि तुम्ही इथपर्यंत कसं पोहोचला?
माझं 12वी सायन्स झालेलं आहे. 12वी सायन्स नंतर माझ्या फ्रेंड थ्रू मला कळलं की टाटा मोटर्समध्ये लर्न आणि अर्न अशी स्कीम चालली आहे की ज्यामध्ये आपण शिकू पण शकतो आणि इन्कमसुद्धा करू शकतो. तर मी एका छोट्या गावातून आलेली आहे, त्यामुळे माझी फायनान्शियल कंडिशन एवढी नव्हती की मी पुढे हायर एज्युकेशन करू शकणार. म्हणून मला टाटा मोटर्स थ्रू 12th सायन्सनंतर डिप्लोमा करायची संधी मिळाली. आज मला गाडीचे खूप सारं टेक्निकल नॉलेज आहे आणि हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे की मी एका छोट्या गावातून येऊन एवढ्या लक्झरीज कार बनवते आहे. मला
बरोबर आहे, अगदी खेड्यापाड्यातून आलेल्या या सगळ्या रणरागिणी आहेत ज्या या गाडीची निर्मिती करतायत. खरं तर आज या गाड्या ज्या आहेत त्या रस्त्यावरती ज्यावेळेला धावतात त्यावेळेला तुमच्या कुटुंबियांना तुम्ही काय सांगता? ह्या गाड्या ज्यावेळेला तुम्हाला दिसतात त्यावेळेला रस्त्यावरून धावतात?
जेव्हा ह्या गाड्या धावतात तेव्हा आम्ही त्यांना सांगतो की ह्या गाड्या आम्ही बनवल्यात. तेव्हा एक वेळ त्यांना असं वाटतं की अरे ह्या पोरी आहेत, ह्यांच्याकडून काय बनणार आहे. आणि आम्ही त्यांना सांगतो की ह्या गाड्या ऑल 100% वुमेन शॉपमध्ये बनतात. सो आम्ही हे प्राऊडली सांगू शकतो. आणि तसं सांगायचं गेलं तर म्हणजे आम्हाला खूप आनंद आहे या गोष्टीचा, खूप अभिमान वाटतो की फक्त 100% वुमेन शॉपमध्ये ह्या गाड्या बनल्या जातात. So we are very proud for, we can say that each and every नारी बिहाइंड अ सफारी.
तर हे अशा प्रकारे सगळं काम या ठिकाणी चालतं. आता इथं बघतोय आपण की प्रत्येक पार्ट, आता हा पार्ट जो आहे तो याच महिला ज्या आहेत तो जोडतात. इथं पण बघतोय आपण हे गाडीचे इंडिकेटर जे असतात, छोटे छोटे पार्ट आहेत, सगळे पार्ट याच महिला जे आहेत ते जोडतात. आणि आजवर आपण बघितले पुरुषांच्या हातामध्ये हे अशा प्रकारचे जे नट्स असतात, जे पाने असतात ते आपण पाहिलेले आहेत. आज या महिलांच्या हातात तेच नट आणि पाने आहेत. आम्हालाही खूप आश्चर्य वाटतंय, या सगळे जे आहे आजपर्यंत आम्ही पुरुषांच्या हाताने होताना बघितलेलं होतं. तुम्हाला काय नेमका अनुभव येतो यामध्ये?
आम्हाला पण खूप प्राऊड फील होतं, कारण आम्ही असल्या प्रीमियर कार बनवत आहोत आणि आमच्या घरच्यांना पण खूप प्राऊड फील होतं की आम्ही टाटा मोटर्स सारख्या कंपनीमध्ये काम करतो. त्यांना सुद्धा खूप प्राऊड फील होतं की ते सगळ्यांना सांगतात की आमची मुलगी टाटा मोटर्स सारख्या कंपनीमध्ये काम करते. त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो की अशी आम्ही गाडी बनवत आहोत.
बरोबर आहे, सगळ्यांनाच प्राऊड फील होतंय. खरं तर घरच्यांना विश्वास बसतो का तुम्ही ही गाडी बनवली असं सांगितल्यावर?
घरच्यांना काहीच पटत नाही की आम्ही फोर व्हीलर सारख्या गाड्या बनवतो. तर आम्ही त्यांना समजून सांगतो की आम्ही ह्याच्यातले छोटे छोटे पार्ट कसे तयार करतो, कसे स्वतः फिटमेंट करतो, हे त्यांना आम्ही सांगतो घरी.
बरोबर. आज ABP माझाच्या माध्यमातून तुमच्या घरच्यांना खरं वाटेल?
हो, खरं वाटेल की आम्ही खरंच फोर व्हीलर सारख्या गाड्या तयार करतो.
बरोबर. तर चार चाकी वाहनं ही रस्त्यावरती धावतायत खरी, परंतु हीच वाहनं जी आहेत ती त्यांची निर्मिती करण्यामध्ये आता या रणरागिणींचा मोठा हात आहे. आणि ही Tata Safari आणि टाटा हॅरियर रस्त्यापर्यंत नेमकी कशी पोहोचते तो प्रवास आम्ही दाखवण्याचा आता प्रयत्न केलाय. पुढे आपण बघणार आहोत या सगळ्या रणरागिणींचा संघर्ष, त्या इथपर्यंत कशा पोहोचल्या.
टाटा हॅरियर आणि Tata Safari या दोन्ही वाहनांची निर्मिती रणरागिणींकडून कशी होते आणि कंपनीपासून ते मार्गापर्यंत या दोन्ही वाहनांचा प्रवास कसा आहे हे आत्ता आपण जाणून घेतलं. परंतु या ज्या रणरागिणी आहेत त्यांचा इथपर्यंतचा नेमका प्रवास कसा आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. मॅडम, मला सांगा की खरं तर तुमचा इथपर्यंतचा हा प्रवास कसा आहे? अनेक संघर्ष तुम्हाला करावा लागेल असेल.
हॅलो, मी अपूर्वा सावंत. मी 2016पासून टाटा मोटर्समध्ये काम करते. सुरुवातीला आमची 9 जणींची बॅच होती मुलींची, ती आज हजारोंमध्ये कन्वर्ट होते, तर मला खूप जास्त आनंद होतो आहे. 2021ला वुमेन शॉप बनवण्याचं प्लॅनिंग झालं. त्याच्यानंतर सगळे आम्ही इंजिनियर्स एकत्र आलो. त्याच्यानंतर स्टेशन वाईज, लाईन वाईज हे आज शॉप उभा आहे. पहिल्या 12 मुलींच्यापासून आज हजारो मुली काम करतायत, तर मला खूप आनंद वाटतो इकडे आणि मला खूप अभिमान वाटतोय की मी या शॉपची, वुमेन शॉपची फाउंडर मेंबर आहे. आणि सुरुवातीला खूप बोलायचे की एवढी प्रीमियम कार, एवढी मोठी सफारी, हॅरियर मुली कशा बनवतील, तर आज तुम्ही चित्र पाहताय की ते सक्सेस झालंय. आणि
आज त्या सगळ्यांची तोंड बंद झाली असतील.
एक्झॅक्टली, तर आज सगळ्यांचे तोंड बंद झाले आहेत. ते स्वतः पण प्राऊड फील करतायत की मुली एवढं छान काम करतायत, की मुली म्हटलं की एकदम नाजूक मुलगी असते असं तिच्याबद्दल स्टेटमेंट केलं जातं, पण आज तुम्ही पाहताय की एवढी मोठी कार ती बनवतायत, तर मला खूप छान वाटतं इकडे.
तर नक्कीच अभिमानास्पद ही बाब आहे. ही वाहनं आम्ही रस्त्यावरती बघतोय, त्यांच्यातून अनेक जण प्रवासही करतायत, परंतु तुमचा नेमका प्रवास इथपर्यंतचा कसा होता? अनेक संकटं तुमच्यासमोर असतील.
सर, आमचा प्रवास इथे आहे. ओमेगा फॅक्टरीमध्ये आम्हाला काम करताना खूप प्राऊड फील वाटत आहे. काही लोक असं बोलत होते की तुमच्याकडून ही क्रिटिकल फिटमेंट नाही होणार, पण तेच लोक आता गर्वाने बोलत आहेत, गो नारी अब तेरी बारी with love from Tata Harrier and Tata Safari.
तुमचा प्रवास इथपर्यंतचा कसा आहे? तुम्ही नेमकं काय काय संघर्ष या ठिकाणी केला इथपर्यंत पोहोचण्यासाठी?
हो सर, thank you. मी 2021ला आले. माझं नाव स्वालिया मुल्ला आहे. मी सांगलीमधून बिलॉंग करते. सांगलीमधून इस्लामपूर या गावातून मी छोट्याशा शहरातून आलेली आहे. तर मी 2021मधून माझं टाटा मोटर्समध्ये सिलेक्शन झालं कॅम्पस थ्रू. तर माझी फायनान्शियल कंडिशन खूप खराब असून मला टाटा मोटर्समध्ये एज्युकेशन द्यायचं मला काम दिलेलं आहे. तर मी असंच माझी हे चालू करेन. आणि टाटा मोटर्समध्ये जेव्हा मी चालू केलं तेव्हा आम्ही फर्स्ट शिपला ऑल शिपमध्ये जेव्हा मुली जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही एकच गाडी बनवली. आता मी अभिमानाने ही गोष्ट सांगू शकते की आता त्याच मुली 3 शिफ्टमध्ये 120 गाड्या बनवत आहेत. तर हे माझ्यासाठी खूप लकीली मी काम करते असं मला अभिमानाने मी सांगू शकते सगळ्या भारतीय नागरिकांना.
परंतु बोललं जातं ना की मेहंदी लड़कियों के हाथ पे जचती है, आज यहाँ पे गाड़ियाँ बहुत जच रही है.
माझा 3 वर्षाचा प्रवास मी एक 4 ओळींमध्ये सांगू शकते. ये मेहंदी वाले हाथ नहीं है, मेहनत वाले हाथ है. ये मेहंदी वाले हाथ नहीं है, मेहनत वाले हाथ है. ये हमने मेहनत और खून पसीने से रचा हुआ हमने इतिहास है. That's of women's power plant shop.
बरोबर, तर हा इतिहासच घडला जातोय या ठिकाणी आणि तो घडतोय टाटा यांनी जी या सगळ्या रणरागिणींना संधी दिली त्यामुळंच. आणि त्यामुळं हा जो टाटा हॅरियर आणि Tata Safari ही गाडी जरी रस्त्यावर आपण धावताना बघत असलो तरी त्यामागची ही संघर्षमय कहाणी सुद्धा तितकीच प्रेरणादायी आहे. वाहन क्षेत्रात आज आपल्याला रणरागिणी पाहायला मिळत आहेत. ही नवी क्रांती घडली आहे ती टाटांमुळं आणि यामागचा नेमका काय त्यांचा दृष्टिकोन होता हे आपण जाणून घेणार आहोत. या प्लांटचे हेड श्यामसिंग आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, हमने देखा है कि महिलाओं पे ज़्यादातर भरोसा दिखाया नहीं जाता, तो आपने क्यों सोचा कि इन्हीं महिलाओं पे हम भरोसा जताएंगे? क्या इसके पीछे का कारण था?
सो नारी ही नारायणी, नारी शक्ति प्रदायिनी, नारी से बुद्धि, नारी से विकास, नारी ही सृष्टि का आधार. इसको आधार लेते हुए हमने ये सोचा कि टाटा मोटर की प्रीमियम सेगमेंट की जो गाड़ी है, क्यों ना हम नारी से ही बनाएं. इसके अलावा जो तीन मुख्य बातें होती हैं किसी भी कार इंडस्ट्री के लिए, पहला है उसमें केयरिंग, दूसरा है फ्लेक्सिबिलिटी और तीसरा है स्टेबिलिटी. ये तीनों मापदंड पे महिलाएं अग्रसरी हैं, इसीलिए हमने महिलाओं को उत्तम स्थान दिया है.
लेकिन हमने देखा है वाहन क्षेत्र में पुरुषों का बड़ा वर्चस्व है, वहाँ पे ज़्यादातर महिलाएं सिर्फ कंप्यूटर पे नजर आती है, लेकिन आज हम यहाँ पे देख रहे हैं कि इनके हाथों से पूरी गाड़ी बन रही है.
कोई डाउट नहीं आया आपके मन में कि इस क्षेत्र में हम महिलाओं को किस तरह से उतारें?
इसके लिए हमने पूरी तैयारी की, इनकी मेंटल सिक्योरिटी, इनकी फिजिकल सिक्योरिटी और इनकी हेल्थ की सिक्योरिटी को ध्यान में रखते हुए इनको उस मापदंड पे हमने ट्रेनिंग दिया है. हमने 3 महीने के ट्रेनिंग दे करके इनको इसके लिए उतारा और इस पर ये खरे उतरे हैं. इन्होंने स्टार्टिंग किया था 50 गाड़ी पर डे से और उसके बाद 100 पहुँचे, फिर 200 पहुँचे. आज के दिन में 250 गाड़ी पर डे बना रहे हैं और बहुत जल्द ये लोग 300 गाड़ी पर डे बनाएंगे.
क्या बदलाव आया है कंपनी में जब से नारी शक्ति यहाँ पे हम दिखाई दी रही तब से?
एक पॉजिटिव माहौल तैयार हो गया है. हर नारियों में एक उम्मीद आ गई है कि हम भी ये कुछ कर सकते हैं, कुछ नया कर सकते हैं. और शॉप फ्लोर पे काम करके जो पॉजिटिविटी डेवलप हुई है उसका मैं व्याख्या शब्दों में नहीं कर सकता.
अभी हाल देख रहे हैं हम लोग यहाँ पे 1500 महिलाएं काम कर रही हैं, बट इसके आगे क्या सिर्फ 1500 महिलाएं पर ही सीमित रहेंगे?
ये 1500 की बात नहीं है. आज हम केवल इस प्लांट में काम कर रहे हैं. इसके बगल में जो प्लांट है, जो हमारा शॉप है, वहाँ भी महिलाओं की जो भागीदारी है बढ़ाई जा रही है धीरे धीरे. इतना ही नहीं, टाटा मोटर ही नहीं, टाटा मोटर के ग्रुप कंपनी प्लस आउटसाइड की जो कंपनियां हैं वो भी यहाँ आ रही है और इस लर्निंग को लेके वो अपने यहाँ इसको इम्प्लीमेंट कर रही है. चाहे वो हमारे सप्लायर पार्टनर हो या हमारे डीलर्स पार्टनर हो, हर जगह महिलाओं की जो भागीदारी है दिन प्रतिदिन बढ़ाई जा रही है.
तर आत्ता या ठिकाणी 1500 महिला काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु या रणरागिणींचा प्रवास इथंच थांबवायचा नाहीये, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांचे विविध या ठिकाणी प्लांट्स आहेत, देशभरात त्यांचे प्लांट्स आहेत आणि तिथं याच नारी शक्तीचा त्यांना दबदबा या ठिकाणी निर्माण करायचा आहे, कारण टाटांना एक नवी क्रांती घडवायची आहे, नवा इतिहास निर्माण करायचा आहे. प्रत्येक क्षेत्रात महिलांवरती आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो का? त्यांच्यावरती सगळी जबाबदारी देतो का? आणि त्यांना योग्य ती संधी देतो का? महिला दिनी या प्रश्नांवरती नेहमीच चर्चा होते, मात्र त्या चर्चेची अंमलबजावणी होते का हो? साहजिकच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. मात्र टाटांसारख्या व्यक्ती याला अपवाद ठरतात. टाटांनी ज्या क्षेत्रामध्ये पुरुषांचा दबदबा आहे तिथंच या रणरागिणींना एक सुवर्ण संधी दिली आणि या रणरागिणी सुद्धा त्याच संधीचं सोनं करताना आपण इथं पाहतोय.
वाहन क्षेत्रामध्ये नवी क्रांती घडवणाऱ्या या रणरागिणींना ABP माझाचा सलाम. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
मेरे लिए, मेरे कंपनी के लिए मेरे को एक कहना चाहती हूँ मैं. मेरे टाटा मोटर्स परिवार में मेरे को इतना अच्छा लग रहा है. मेरे टाटा मोटर्स परिवार के लिए मैं एक वाक्य बोल रही हूँ. मेहनत अच्छी हो तो रंग लाती है, मेहनत गहरी हो तो सबको भाती है, मेहनत नादान हो तो टूट जाती है, लेकिन मेहनत टाटा मोटर्स की हो तो जरूर इतिहास बनाती है.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.